सर्व संतांना, महापुरुषांना स्मरण करून आज या ठिकाणी
नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांचे रिपोर्ट. हरिभक्त श्री रामभाऊ महाराज यांची पत्रकार परिषद नांदुरात महिला नेतृत्वाचा धमाका.
पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उपस्थित असलेले
कुमारी भाग्यश्री झांबरे नगराध्यक्षपदी चर्चेत.
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेले सर्व सन्माननीय पत्रकार बांधव,
विश्रामगुरू, नांदुरा, जिल्हा बुलढाणा. आज चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त रामभाऊ महाराज यांची आगामी सार्वत्रिक निवडणूक नगर अध्यक्षपदासाठी पत्रकार परिषद संपन्न.
या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे आध्यात्मिक आघाडीचे तथा विश्व वारकरी सेनेचे राज्य उपाध्यक्ष
नांदुराच्या नगरपरिषद निवडणुकीत आता महिला उमेदवारांसाठी ऊर्जा भरलेली राजकारणाची गती.
हरिभक्त परायण रामभाऊजी झुंबरे महाराज, परमादरणीय ताकवाले काका
आज विश्रामगुरू येथे हरिभक्त श्री रामभाऊ महाराज झांबरे यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद झाली, जिथे भाग्यश्री झांबरे यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीची घोषणा केली गेली.
आणि या ठिकाणी आज नेमकीच दिवाळी या पवित्र सण या ठिकाणी चालू झालेला आहे, चालू आहे.
हरिभक्त श्री रामभाऊ महाराज झांबरे म्हणाले, भाग्यश्री झांबरे शिक्षणसमृद्ध, प्रामाणिक आणि समाजाभिमुख महिला आहेत.
त्यानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना महाराजांच्या वतीनं या ठिकाणी दिवाळी फराळ
त्या मुंबई न्यायालयात ॲडव्होकेट म्हणून कार्यरत असून एल एल एम पदवीधर आहेत.
ही एक पवित्र परंपरा आहे आणि त्या दिवाळी फराळाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांना बोलवून त्यांचा सन्मान व्हावा,
अशा शिक्षित आणि कार्यक्षम महिलांना उमेदवारी द्यावी, यासाठी मी पक्षाला आवाहन करतो.
त्यांच्या त्यांचं जे कार्य आहे त्याचा उल्लेख व्हावा, त्या कार्याचा सन्मान करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी परमादरणीय हरिभक्तपरायण रामभाऊजी झुंबरे महाराज यांनी आज या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे.
ते पुढे म्हणाले, आध्यात्मिक आघाडीच्या वतीने भाग्यश्री झांबरे यांना पूर्ण पाठिंबा मिळाला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली नांदुराचा विकास नवा अध्याय सुरू करेल. जनतेची सेवा आणि पारदर्शक प्रशासन हेच आमचे ध्येय आहे.
त्यानिमित्त उपस्थित असणारे सर्व बंधुजन, या ठिकाणी संतांचं लक्षण आहे की आपणा सारिखे करती काळ नाही काळवेळ तया लागी, किंवा संत कृपा झाली इमारत फळा आली.
शहरात प्रतिक्रिया, महिला संघटना, युवक वर्ग आणि नागरिकांनी उमेदवारीचे स्वागत केले. शहरात चर्चेचा विषय एकच, नगराध्यक्षपदी कुमारी भाग्यश्री झांबरे.
याप्रमाणे आध्यात्मिक आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी हरिभक्त परायण रामभाऊ झुंबरेजी महाराज हे गेल्या चाळीस वर्षापासून या ठिकाणी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करतात.
भाजपच्या शहरस्तरीय बैठकीत या निर्णयावर सविस्तर चर्चा होण्याची शक्यता. कुमारी भाग्यश्री झांबरे यांची खासियत, कायद्याचे शिक्षण घेणारी, एल एल एम पदवीधर, सामाजिक कार्यात सक्रिय, तरुण आणि स्वच्छ प्रतिमेची, जनसंपर्कक्षम वृत्तीमुळे नागरिकांचा वाढता पाठिंबा.
नवे नवे या परिसरामध्ये मोठ्यात मोठे महाराज असतील, मोठ्यात मोठे भागवतकार असतील, मोठ्यात मोठे रामायणकार असतील, तर त्या सर्वांचं दर्शन रामभाऊ महाराजांच्या निमित्तानं किंवा त्यांच्यामुळे या परिसरातील सर्व भाविक भक्तांना झालेलं आहे.
उपस्थिती, भाजपाचे ज्येष्ठ नेते श्री शंकर काका ताकवले, श्री विजय पारेकर आणि मोठ्या संख्येने पत्रकार बंधू उपस्थित होते. नांदुरात आजचं ट्रेंडिंग टॉपिक, शिक्षण, प्रामाणिकपणा, सेवा, कुमारी भाग्यश्री रामभाऊ झांबरे.
परमादरणीय रामभाऊ झुंबरे महाराज यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या या फराळाच्या कार्यक्रमाला आणि मान्यवर पत्रकारांचा सन्मान या ठिकाणी करावा अशी विनंती करतो.
त्याचप्रमाणे सर्व पत्रकारांना हार्दिक शुभेच्छा. दीपावलीच्या सर्व शेतकरी, त्याचप्रमाणे सर्व आमच्या वारकरी संप्रदायातील सर्व मान्यवरांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आमच्यासोबत ज्येष्ठ, ज्यांचं संपूर्ण आयुष्य हे समाजकार्यासाठी गेलं आणि भारतीय जनता पक्षामध्ये गेलं, असे आमचे ज्येष्ठ नेते शंकरसा काका ताकवाले या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे विजू पारेकर यांनी या ठिकाणी प्रस्तावना मांडली. आमचे मलिक भाऊ आमच्यासोबत आहे. त्याचप्रमाणे आमचे मिस्त्रीसुद्धा आमचे या ठिकाणी उपस्थित आहे. पत्रकार परिषद घेण्याचा या ठिकाणी कुठलाही हे नाही. या ठिकाणी दिवाळीच्या शुभेच्छा सर्व पत्रकारांना द्याव्या, सर्व पत्रकारांची मुलाखत व्हावी आणि तुम्ही जे कार्य करता चौथा आधारस्तंभ म्हणून जनतेच्या हिताकरता, त्याकरता हे पत्रकार परिषद आहे. या ठिकाणी राजकीय हेतू किंवा कुठलं नाही. तुम्ही म्हणत असाल की होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुका, त्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आध्यात्मिक आघाडीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून माझं ते कर्तव्य आहे. पक्षाकडे मी रीतसरप्रमाणे आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष आणि या मतदारसंघाचे आमदार चैनुभाऊ संचेती, त्याचप्रमाणे खासदार आणि केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे, त्याचप्रमाणे आकाशभाऊ फुंडकर कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे आमदार संजयभाऊ कुटे, त्याचप्रमाणे सन्माननीय जिल्हा अध्यक्ष आमचे बापूसाहेब, या सर्वांकडे आम्ही या पद्धतीनं जिल्हा अध्यक्ष म्हणून आणि या सर्व पद्धतीनं माझ्या मुलीची उमेदवारी या ठिकाणी रीतसर अर्ज भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मी दाखल करणार आहे आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं पक्ष निर्णय घेईल त्या पद्धतीनं पुढची दिशा या ठिकाणी ठरवल्या जाईल, एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. आणि तो अर्ज मी पक्ष कार्यालयामध्ये उद्या सकाळी प्रमोदभाऊ हिवाळे यांच्याकडे देणार आहे, असं मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आणि या ठिकाणी जो पक्ष निर्णय घेईल त्या निर्णयाच्या हिशोबानं आमची जीवनामध्ये वाटचाल राहील. फक्त आम्हाला खंत एकच आहे की भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही असताना आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक या ठिकाणी भेटली पाहिजे, एवढीच खंत आमची त्या ठिकाणी आहे. बाकी आमचं कुठल्याही पक्षांनी घेतलेल्या निर्णयाच्या व्यतिरिक्त आम्हाला या ठिकाणी सध्या तरी कुठल्याही गोष्टीचं किंवा याच्या भविष्यामध्ये काही करा असं आमच्या मनामध्ये नाही आहे. याकरता सर्व पत्रकाराचे धन्यवाद आणि सर्व पत्रकाराले एवढंच आहे, एवढीच माझी सर्वांना विनंती आहे. बाकी काका तुम्हाला काही बोलायचं आहे? बोल.